मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठी अपडेट, ती म्हणजे पोलीस भरती अर्ज वाढण्याची म्हणजे अर्ज भरण्याची मुदत, अर्ज भरण्याची मुदत आणि त्याच्यानंतर मित्रांनो जी काही दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे मित्रांनो वयोमर्यादा वाढवून देण्यासंदर्भात. तर नवीन GR कधीपर्यंत प्रसिद्ध केले जातील, ग्राउंड कधीपर्यंत होईल, वयोमर्यादा वाढेल का, अर्ज भरण्याची मुदत वाढेल का आणि डबल फॉर्म किती आले, काय आले, सर्व काही मी तुम्हाला मित्रांनो 3-3 4-4 अपडेट डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ अशा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे ज्याने पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे, जो पोलीस भरतीची तयारी करतोय ग्राउंड संदर्भात मित्रांनो संपूर्ण गोष्टी आणि पेपर संदर्भात पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या ज्या काही अपडेटी आहे त्या तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात अगोदरचा जो काही मुद्दा आहे तर तो म्हणजे मित्रांनो आता एक मी तुम्हाला क्लिअर करून देतो की ग्राउंडची तयारी जे पण विद्यार्थी आता मित्रांनो 3-3 टाईम करत असतील तर त्यांना एकच सांगू इच्छितो की ग्राउंडची जी काही तयारी सध्या तुम्ही मित्रांनो आता कडक उन्हाळा सुरू आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही एक वेळी जरी रनिंग केली मित्रांनो प्रॉपर योग्य पद्धतीने तरी तुमचं ग्राउंड तुम्ही परफेक्ट आउट ऑफ मारू शकतात. तुम्ही आउट ऑफ मार्क मित्रांनो गोळा फेक असो, त्याच्यानंतर मित्रांनो ग्राउंड असो, 1600 मीटर असो किंवा 100 मीटर याच्यामध्ये मार्क घेऊ शकतात. लक्षात घ्या, फक्त प्रॉपर आणि योग्य पद्धतीने तयारी करा मित्रांनो. 3-3 वेळेस ग्राउंड, कारण मित्रांनो आता उन्हाचा या ठिकाणी मित्रांनो कडाका जास्त प्रमाणात आहे आणि ऊन जोरात पडत आहे मित्रांनो, त्याच्यामुळे लक्षात ठेवा उन्हामुळे तुम्ही बिमार होऊ शकतात किंवा मित्रांनो तुम्हाला अडचण येऊ शकते, लक्षात घ्या. त्याच्यामुळे जर सकाळी तुम्ही गोळा फेक केला किंवा सकाळी ग्राउंड केलं आणि संध्याकाळी जर गोळा फेकला तर तुमची प्रॉपर मित्रांनो योग्य पद्धतीने प्रॅक्टिस होईल. त्याच्यामुळे सांगतोय की योग्य पद्धतीने तयारी करा आणि मित्रांनो एक वेळेसच पळा मित्रांनो दिवसभरामधून आणि जास्तीत जास्त फोकस लेखी परीक्षेवर ठेवा. आता याच्याहून महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड कधीपर्यंत होईल हे मी तुम्हाला नंतर सांगतो. अगोदर तुम्हाला वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात GR शासन परिपत्रक मित्रांनो अपडेट काय, आता लक्षात घ्या इलेक्शन सुरू आहे आणि आचारसंहिता मित्रांनो या ठिकाणी लागू झालेली आहे. तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की जे काही नवीन निर्णय होत असतात मित्रांनो लक्षात घ्या, आता जर वयोमर्यादा तुम्हाला वाढून दिली तर त्याचा अर्थ हे नवीन निर्णय घेणं आणि 15 दिवस मुदत वाढ अर्जासाठी तो पण मित्रांनो नवीन निर्णय त्याच्यासाठी परिपत्रक लागेल, लक्षात घ्या मित्रांनो. तर मग जे काही परिपत्रक निर्णय असतात मित्रांनो ज्यावेळेस आचारसंहिता लागू होतात त्याच्यानंतर कोणीही घेऊ शकत नाही मित्रांनो, निर्णय होत नसतो. निर्णय कोणता झालेला, जो काही अगोदर झालेला असतो तो लागू होतो मित्रांनो आणि त्याच्यानुसार सगळं काही कामकाज सुरू असतं मित्रांनो. आचारसंहितेमध्ये आचारसंहिता सुरू होण्याच्या अगोदर जे निर्णय झालेले असतात त्याच्यावरती कामकाज मित्रांनो आचारसंहितेमध्ये सुरू असतात. म्हणजे मित्रांनो आचारसंहितेमध्ये निर्णय घेतला जात नाही मित्रांनो. याचा अर्थ असा आहे जो काही वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात अर्जाची मुदत वाढण्यासंदर्भात निर्णय तर आचारसंहिता इलेक्शन संपल्यानंतर त्याच्यानंतर मित्रांनो तो निर्णय होईल की वयोमर्यादा वाढवून द्यायची किंवा नाही आणि विद्यार्थ्यांना मित्रांनो अर्जाची मुदत अजून वाढवून द्यायची का, याबाबतीत निर्णय आचारसंहिता संपल्यानंतर होईल, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. आता फक्त मित्रांनो लक्षात घ्या, चुकीच्या अफवा पसरवल्या जात आहे मित्रांनो, अफवा की आता निर्णय होईल तेव्हा होईल वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात किंवा मित्रांनो ग्राउंड संदर्भात सध्या कुठलाही निर्णय होणार नाही, हे लक्षात घ्या. जोपर्यंत आचारसंहिता आहे तोपर्यंत. आचारसंहिता संपली की त्याच्यानंतर संपूर्ण निर्णय कळेल की मग एक्झॅक्टली ग्राउंड कोणत्या महिन्यात घ्यायचं, काय घ्यायचं, कोणत्या विद्यार्थ्यांचं घ्यायचं, मुंबईचं कधी, अदर जिल्ह्यांचं कधी, हे सगळ्या गोष्टी नंतर होणार आहे मित्रांनो आचारसंहिता इलेक्शन संपल्यानंतर. त्याच्यामुळं अफवांवर भरोसा ठेवू नका, फक्त मित्रांनो योग्य मार्गदर्शन घ्या, योग्य तयारी करा जास्तीत जास्त, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. निर्णय जसे समोरचे होतील तशी अपडेट देणार आहे. आता लक्षात घ्या, भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता डबल फॉर्म रद्द होतील का, तर मित्रांनो आधार लागू करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की मित्रांनो कोणालाही अडचण येणार नाही मित्रांनो. ऑटोमॅटिक जर मित्रांनो कोणी डबल फॉर्म भरलेला असेल, लक्षात घ्या मित्रांनो, तिथं तो बायोमॅट्रिकमध्ये सापडेल आणि मग तिथून तो बाद होईल मित्रांनो. आणि डबल फॉर्म किती आले तर 5 लाखच्या वरती विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहे मित्रांनो. हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. ठीक आहे, आता सगळ्या काही प्रश्नांची उत्तर तुम्हाला भेटलेली आहे. ग्राउंड तुमचं जून जुलैमध्ये होईल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. आणि वर्षभर भरतीची पूर्णपणे प्रोसेस सुरू असणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले असतील की मित्रांनो वयोमर्यादा वाढून भेटेल का, 15 दिवस अर्जाची मुदत, आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड कधीपर्यंत होईल, डबल फॉर्म किती विद्यार्थ्यांनी केले, फॉर्म रद्द होईल का, सगळे डाऊट क्लिअर झाले असतील. याच्या व्यतिरिक्त जर काही डाऊट वाटत असेल तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.